म्हणजे आज व्लॉग बनवत आहे म्हणून आलेली आहे ती.
नाही.
काही बी सांगते बरं, लय खोटं बोलते.
येत नाही का?
औषधी वनस्पती उद्यान आहे. आणि हे बघा मित्रांनो, काही ढग नाही का असे पळताना दिसत सिंग हे मोबाईलमध्ये जे चालू होते असं यूट्यूबला.
हे का?
तर मित्रांनो गुड मॉर्निंग, तुम्हा सगळ्यांचं आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज काही असं विशेष काही नाही आहे, पण जी डेली रुटीनमध्ये नाही का माझ्याकडे रोज जे सकाळचं काम असतं सकाळी उठल्यानंतर नाही का, तर तेच काम आज तुम्हाला दाखवणार आहे. पण ते काम करायला नाही का आज बायको माझ्यासोबत आलेली आहे. म्हणजे आज व्लॉग बनवत आहे म्हणून आलेली आहे ती, नाही तर ती असं
नाही हो, नाही नाही, तसं काही नव्हतं, तसं काही नव्हतं, मी येत नाही.
नाही तर ती खूप मोठी सूर्यवंशी आहे नाही का, त्याच्यामुळे <laughs> ते आज मीच आलेलो आहे.
पण
दररोज नाही का तुम्हीच जा तुम्हीच जा म्हणत राहते, तर आज ती आलेली आहे. तर आम्ही काय करायला जाणार होतो मी थोड्याच वेळात तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि हे बघा आमच्या इथला कॅम्पस नाही का पूर्ण खूप सुंदर आहे. पाऊस नाही का चिक्कार पडलेला आहे. काल तुम्हाला सांगितलंच की कशा पद्धतीनं पाऊस वगैरे, किती आभाळ भयानक आलं होतं आणि खूप पाऊस पडलेला. तर हे बघा जे डेली रुटीनचं काम असतं ना ते, तर आमच्या कॅम्पसमध्ये नाही का खूप सारे असे मोगऱ्याची झाडं आहेत. आणि ती मोगऱ्या नाही बघा किती सुंदर सुंदर फुलं आहेत, आता उमलले आहेत नाही का पाऊस चांगला पडल्यामुळे.
फुलं तर फुलं बघा ना.
तर हे फुलंच नाही का रोज आणण्याचं काम माझ्याकडे असतं. आणि आज त्या कामावरून मी जरा सुट्टी घेतलेली आहे, कारण आज एक आपण कार्यकर्ता आणलेला आहे आपल्यासोबत, ज्याला ज्याला मोगऱ्याची फुलं आवडतात. मोगऱ्याची फुलं सगळ्यात जास्त हिलाच आवडतात आणि ही येत नाही रोज, त्यामुळे मला यावं लागतं. तर आता हे मोगऱ्याची फुलं आज हिच्याकडनं तोडून घेणार आहे मी सर्व.
नाही, सुट्टीच्या दिवशी
बघा
सुट्टीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी येते ना मी.
हे बघा किती छान अशी मोगऱ्याची फुलं सगळी उमललेली आहेत ना.
रविवार असतो माझा,
हम्म रविवार
रविवारी येते मी फुलं न्यायला.
काय बी सांगते बरं, लय खोटं बोलते.
येत नाही का?
हां
रविवारी येते, रविवारी.
हम्म रविवारी श्रावू क्लासला गेल्यानंतर.
हम्म, ती क्लासला जाते ना त्यावेळेला मी येते.
हम्म बर ठीक आहे, या रविवारी दाखवतो तुम्हाला येते का नाही. तर हे नाही का आमच्या इथलं औषधी वनोद्यान आहे आणि या वनोद्यानमध्ये सुद्धा खूप अशी सुंदर अशी फुलांची झाडं आहेत, औषधी वनस्पती आहेत. ते पण तुम्हा सर्वांना आता दाखवतो मी मध्ये नाही का जाऊन. औषधी वनस्पती उद्यान आहे. आणि हे बघा हे फुलं तोडणारा प्राणी, तिकडे पण आहेत गुला म्हणजे मोगऱ्याची फुलं.
हम्म.
आणि इकडे बघा, इकडे पण ही सगळी मोगऱ्याची फुलं आहेत नाही का. खूप खूप सुंदर दिसत आहे आणि खूप अशी म्हणजे मोगऱ्याला बहर आलेला बघा तुम्ही. आणि इकडे आमच्या इकडे नाही का सगळा सगळी औषधी वनस्पती लावलेली आहेत.
खूप. तर मित्रांनो, आज नाही का आपल्या गाडीचा नंबर आलेला होता, नवीन जी आपण गाडी घेतलेली आहे आणि तो नंबर प्लेट जी आहे ते नंबर प्लेट लावायला मी या ठिकाणी शोरूमला आलो होतो. आणि शोरूम हे अत्यंत आपल्या घराच्या खूप जवळ आहे, त्यामुळे थोडा वेळ काढला ऑफिसमधून आणि पटकन या ठिकाणी मी आता नंबर प्लेट लावायला आलेलो आहे. नंबर प्लेट त्या ठिकाणी लावल्या पण जात आहे आणि हे झालं की पटकन ऑफिसला पण जायचं आहे. आहे का?
टाकून गेलाय तो, आता काहीच नाही होत. पडणार पण नाही.
डब्बा आहे का आपल्याकडे?
हम्म
हो.
हो, नागच आहे. ठीक आहे, मी खतरनाक आहे.
लंबा आहे तो.
हम्म
गवारे आहे ते.
हम्म
गव
पलट के देता ना चुबुकनी.
नाही देता.
हाँ? पकड़ रहे आप?
नाही पकडता इथले तो.
कोबरा है ना.
अरे पहिले तो वैसे गले में जाता था.
हम्म
लग्न व्हायच्या अगोदरची गोष्ट.
बीस.
देखो बरं, अभी क्या पकड़ा? हो हे मॅडम पकडा, सामने मॅडम पकडा.
आणि हे बघा मित्रांनो, काही ढग नाही का असे पळताना दिसतात आपल्याला. हे म्हणजे किती खालून हा ढग जात आहे. अतिशय सुंदर असं, अतिशय सुंदर म्हणजे दृश्य असं बघायला सुंदर आहे, पण हे खूप काळे कुट्ट ढग आहेत. हे जर पडायला लागले तर खूप तुफान पाऊस येणार आहे. आणि हे बघा त्या साईडला नाही का आता जस्ट पाऊस सुरू झाल्याचे चिन्ह दिसत आहे तिकडच्या एरियामध्ये. तर आपल्याकडे पण पाऊस चालू होणार आहेच. हे बघा हा पूर्ण परिसर आमच्या इथला खूप मस्त असा परिसर आहे आणि खूप छान असा पाऊस, खूप धुमाकूळ घालणारा पाऊस आता पडण्याची शक्यता या ठिकाणी दिसत.
तर मित्रांनो, आता एक एक घंट्यापूर्वी नाही का घरी पोहोचलो आहे. आज दिवसभर जरा ऑफिसचं कामही होतं आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये आज बघितलंच आहे की साप कोबरा, किंग कोबरा आपण पकडलेला आहे. म्हणजे कॅम्पसमध्ये निघाला होता आपल्या आणि किंग कोबरा आपण पकडून त्याला सर्पमित्राकडे सुपूर्द केलेला आहे आज. आणि पाऊस पण पडला थोड्या वेळाआधी आणि आता थोड्या वेळाआधी घरी आलेलो आहे. तर आज मी तुम्हाला नाही आमच्या श्रावणी क्रिएटिव्हिटी केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवतो आहे. तिला जर आम्ही मोबाईल वापरायला बंदी केलेली आहे तर तिनं स्वतःचा एक मोबाईल तयार केलेला आहे आणि तो मोबाईल कसा आहे तर तुम्हाला आता ती दाखवणार आहे. दाखव
दाखव श्राव, दाखव.
मोबाईल दाखव, चल. श्रावचं लय डोकं चलतंय आमच्या. हे बघा पुढं काय लिहिलंय, त्यात काय बनवलंय हे बघा. सांग ना काय काय बनवलंय
हे फोन्सचं.
ते बघा. ह्याच्यात हे ॲप आहे, त्याच्यात मम्मी पप्पा, श्रावस्ती, खुशी, हां नंबर सेव्ह आहेत.
सगळे ऍप आहेत. हा, हे हे एवढ्यांचे नंबर सेव्ह आहेत.
आणि हे इकडे बघा Kishor Chate, Kishor Chate blog, hot cold, अजून काहीतरी स्वरा सिंग.
कुठं आहे हे? का <laughs> रील शॉर्ट्स जे आपल्या मोबाईलवर दिसतात ना ते
हे मोबाईलमध्ये जे चालू होते असं यूट्यूबला. आणि मग हां, आणि हे काय, हे बी काय टेडी बिअर काहीतरी लावलं.
काय आहे शो.
आणि हे तर काय केले घेवा हे ना
हे तिनं स्टिकर्स बनवलेत स्वतः.
सांगणे बी झाले आपल्याला.
हे स्टिकर्स तिनं बनवले.
बरं, असा काहीतरी उद्योग हिने केलेला आहे आज नाही का. आणि हे बघा आज मस्त फुलं सकाळी जे आणलेले होते ते आत्ता बायकोने तिथे लावलेले आहेत.
आता
कारण माहिती आहे का, दिवसभर ती एवढी बिझी होती की तिला वेळच मिळाला नाही फुलं ठेवायला नाही का.
गरमी खूप होते नाही, आज पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे वातावरण खूपच थंड तर नाहीच आहे, पण एवढी गरमी होते.
हम्म. हम्म. त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही थकवा आणि किती थकलेली आहे ते तुम्ही बघू शकता.
हा नाही, हे नाही, ऍसिडिटी झाली, ऍसिडिटी आणि गरमी, त्यामुळं आठ वाजलेत, स्वयंपाक करायचा आहे आता.
काय झाले? ॲसिडिटी. हम्म हम्म मग अशी नाही का आम्ही किचनमध्ये गेलो होतो शूट कमी की बायको आपल्याला काय आज जेवायला बनवून खाऊ घालणार आहे हे बघण्यासाठी.
थांब ना.
पण तिनं मला काय नाही व्लॉग बनवूच दिलं नाही. तिला वाटलं तिची रेसिपी मी काय अशी व्हायरल करेल, शेअर करेल, तिच्याकडे असलेले कलागुण वगैरे नाही का. पण ती काही तिने मला शूट करू दिली नाही. पण आता तिने जेवायला तयार केलेलं आहे, तर ती जेवणाची काय मेजवानी आज आपल्यासाठी केलेली आहे ती आता तुम्हाला मी दाखवतो आणि ती बघून तुम्ही पोट भरून घेऊ शकता. हे बघा, ही पोरगी इथे बसलेली आहे.
चालू करायला बसली.
हां, आणि हे बघा, ऑल टाईम फेवरेट खिचडी आणि त्यासोबत आहे शेवयांची खीर.
खिचडी केली. आफ्टर लॉंग, बऱ्याच दिवसांनी.
हो का, बऱ्याच दिवसानंतर.
हो, बऱ्याच दिवसानंतर खिचडी आणि खीर केली.
हं. बरं, जाऊ द्या मग आता.
चला.
हं, गरम होता इथे यांना. तर आता मी आता व्लॉग नाही का आता इथेच एंड करतो. तर आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच येणार असाल तर. तर चला भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.